मित्रांनो, आता आम्ही लोअर परळ निघालो आहोत. आता आम्ही चाललोय ग्रँट रोडला, सगळे खेतवाडीचे गणपती बघायला. आमच्यातला एक जण गेला घरी, जो त्याच्या पाय दुखायला लागले म्हणून. माझा भाव तो शुभम ढोम्या, पिशवी पण भरली आहे, या पाय धरले आहेत, मला नाटक करतोय. पूर्ण ट्रेन खाली आहे. आता आम्ही जातो खेतवाडीला, खेतवाडीचे गणपती बघायला.
ह्याची भरली आहे, ती मी खाली करायला आहे.
खेतवाडीचे गणपती बघूया सगळे आपण. मोबाईलची चार्जिंग पण संपायला आली आहे. आता बघूया खेतवाडीचे शूट होते की नाही, बघू आता गणपती बघायला.
होणार होणार
हा बघा,
होणार होणार
होतील की नाही.
होणार होणार, एकदम शंभर टक्के होणार बाई.
हा थोडं
जर नाही झालं ना तर बंड्याचा मोबाईल आहे.
थोडं थोडंच व्हिडिओ काढू आम्ही आता, जास्त माहिती येत नाही. तर डायरेक्ट आपण खेतवाडीलाच भेटूया. मित्रांनो, आता आम्ही ग्रँट रोडला पोचले आहोत. आता सचिन दादा आम्हाला सांगतील कुठे कुठे जायचं आहे, सांगा लवकर.
तर आपण जाऊ इथून पुढे स्लेटर रोड, स्लेटर रोडचा राजा बघू पहिला आपण इकडून. त्यानंतर पुढे जाऊन मग आपण ग्रँड रोडचा महागणपती बघू.
वाडी आहे का?
त्यानंतर मग आपण खेतवाडीत जाऊ.
चला आता जाऊया जिकडे बोलले तिथे जाऊया आपण, बघू. हा सगळे गणपती बघायचे आपण. आपण आता ग्रँट रोडचा महागणपती बघायला जातो. ग्रँट रोडला आता आपण उतरले आहोत. सचिन दादा सांग दाखवतील आता आपला रस्ता. सचिन दादा आमचे मार्गदर्शक.
ग्रँड रोडचा महागणपती बघूया, त्यानंतर मग आपण खेतवाडीतलं बघूया आपण गणपती.
आता ग्रँट रोडचा महागणपती बघूया, त्याच्या त्याच्यानंतर आपण खेतवाडीचे सगळे गणपती बघूया. तर आम्ही आलो आहेत ओम तांडव सार्वजनिक उत्सव. आमचा बंड्या दादा थकलाय,
ए भाई, कोण बोलला तू? कोण बोलला थकला?
मी बोलतो आलाच व्हिडिओ मध्ये काय करत होते.
कोण बोलला थकलो आणि?
आता आता आम्ही आलोय ओम तांडव मध्ये. ओम तांडव सार्वजनिक उत्सव खेतवाडी. त्या बाजूला दहावी गल्ली आहे आणि ह्याच्या बाजूला एक मूर्ती आहे गणेश, कुठला मुंबईचा महाराजा ना, मुंबईचा महाराजा. सत्तेचाळीस फुटाची सत्तेचाळीस फुटाची मूर्ती आहे ती.
सत्तेचाळीस महाराष्ट्रातली मूर्ती.
हा आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी मूर्ती, ती बघण्यासाठी आता आम्ही मोठी मूर्ती बघितली आहे. आता आम्ही यांचा विशेष आकर्षण खेतवाडीचा युवराज एक इंचाची मूर्ती बघतो. कशी वाटली एक इंचाची मूर्ती? ती बघ मोरावर आहे बघ एक इंचाची, ती बघ.
मोरया मोरया.
नाही रे बाबा, कुठे
अरे ती काय मोरावर ती बघ,
तो तो काय ते
मला तुला दिसली नाही.
माझा पिसाराच दिसतो.
दिसली काय?
अरे ह्याला दिसली नाही तुला.
अरे मला कॅमेऱ्यात दिसते. खेतवाडीचा युवराज. सगळे एक इंचाची मूर्ती बघताय, चुत्या बनवले त्यांना. आमचा अध्यक्ष बघा किती निरखून बघतोय एक इंचाची मूर्ती. सगळ्या एक इंचाची मूर्ती शोधताय. अरे एक इंचाची मूर्ती काढून ठेवली त्यांनी.
त्याला बोल दिसल्यावरती सांग मला पण.
दिसली काय?
त्या मुलाच्या डिस्टन्स मध्ये कुठे ठेवलंय ते.
अरे येड्या, त्या नारळावर नारळावर ना दिसली
अरे नाही, त्याच्यावर वाचव, त्याच्यावर काय लिहिलंय?
काय?
मोर आणि छोटे बाबा झोपले आहेत करून.
छोटे बाप्पा नाही, त्या नारळावर बघ जा, नारळावर आहे.
गुड गुड नाईट मेसेज पण छापलेला आहे. अरे बाबा, तू ह्याच्यावर बघ तर ते.
अरे मोर झोपला ना, बाप्पा झोपले, नारळावर बघ ठेवले बघ, इथून दिसते बघ.
अरे नाही रे बाबा,
ते तुला दाखवतो. ह्या सगळ्यांना फसवणं इथे बसलाय. कसं वाटतं सगळ्यांना फसवल्यावरती? खूप बरं वाटतं ना? बिचारे सगळे शोध, बिचारे सगळेजण ते एक एक इंचाची मूर्ती शोधताय. ते बघा आता आमचा अध्यक्ष शोधतोय, झूम करतोय मोबाईल, मोबाईल झूम करतोय आणि बघतोय. हे दिसली काय?
कैसा लगा मेरा मजाक? कैसा लगा मेरा मजाक?
अरे मोरावरच आहे, सांगतोय तुला. मोबाईल झूम करून बघ.
चले
अरे ते गावात त्याला त्याला दिसली मोरावर.
उन लोगों ने उन लोग
आता आम्ही ओम तांडवचा गणपती बघितलाय. सगळ्यांना तिकडे फसवत होता. एक इंचाची मूर्ती त्या लोकांनी होती, पण त्या लोकांनी ती मूर्ती काढून ठेवली होती, तरी हा तिकडे शोधत होता. याला बोल,
पण आम्हाला ती दिसली.
आम्हाला दिसली, आम्ही इंस्टाग्रामवर शोधली. आता आम्ही चाललो आहोत खेतवाडीचा
ती सापावरती म्हणजे सापावरती खेतवाडीचा महागणपती.
काय खेतवा हा खेतवाडीचा महागणपती तिथे चाललोय आम्ही आता. इकडे बघ खेतवाडीचा चिंतामणी. आता चाललो आम्ही खेतवाडीचा महागणपती, सापावरची मूर्ती आहे. आता आपण तिकडे जाऊया.
त्या बंद नाही करणार शेताव मशीन.
क्या
काय काय
रात्री तर मेन इन्कम आहे. छोटा गणपती बघायला वगैरे. आई ही बाई बाई, हा काय प्रकार?
डेकोरेशन बघा किती गोड. का बोललोय त्या मोरावर आहे, तू शोधतोय तरी.
सिद्धेश मोसमकर, रत्नागिरी, साखरपा, भोडे, बकरवाडी, बकरवाडी.
ढेकरवाडी
चल गोरेगाव की जाने का अपना.
ही बघा
फेस बघ ना, फेसचं रिएक्शन बघ ना. फेसला पकडून त्या साईडचे सगळे हात काय तिचे.
किती फुटाची आहे रे.
मोठे रे
तिचे फूट वगैरे आम्हाला माहित नाही. मूर्ती खूप मोठी आहे, पस्तीस फुटाची, पस्तीस फुटाची आहे.
नाही ती फूट वरती गेली रे मूर्ती.
आता जी मूर्ती बघितली ना, पस्तीस फुटाची मूर्ती होती, खेतवाडीचा महागणपती. आता चाललो आहे आम्ही खेतवाडीचा चिंतामणी. सगळे आजूबाजूलाच आहे ते. पस्तीस फुटाची मूर्ती. ए इथे जायचंय, खेतवाडीचा चिंतामणी प्रवेशद्वार.
हे ऐक ना, हे ऐक ना, आपलं बनवणार ठीक आहे. पुढच्या सिटीमध्ये या आणि कॉईन वाला Short आहे म्हणजे मशीन
चे दोन पदाधिकारी पुढच्या वर्षीच्या गणपतीची प्लॅनिंग करताना.
पन्नास किती दहाशे दहाशे
चौऱ्याहत्तर वर्ष खेतवाडीचा चिंतामणी. आता आम्ही खेतवाडीचा चिंतामणी बघून झालो.
आपल्या गावच्या
आता आम्ही चाललो खेतवाडीचा चिंतामणी होता ना,
हा
हम्म
हा आता खेतवाडीचा चिंतामणी बघून झालो आहोत आम्ही. आता आम्ही चाललो खेतवाडीचा महाराजा बघा, मुंबईचा महाराजा बघायला. जी फूट त्या हा मुंबईचा महाराजा, तेच बोललो भाई, मुंबईचा महाराजा बघायला चाललोय.
मुंबईचा महाराजा.
तिची हाईट आहे सत्तेचाळीस फूट आणि कल्कीच्या उतारामध्ये आहे. सुंदर अशी मूर्ती आहे. आगमनाच्या टायमाला बघितली होती आम्ही. आता तिला अक्षरशः आता डोळ्याने पाहतोय आम्ही जवळजवळ.
दहावी गल्ली बघूया ना बाप्पा खेतवाडीचा.
पहिला दहावी गल्लीचा बघूया.
हा हे काय
हा मग आता दहावी गल्लीचा पहिले दहावी गल्लीचा बघतो, त्याच्या बघूया. त्याच्यानंतर आपण जाऊया मुंबईचा महाराजा बघायला, ती सत्तेचाळीस फूटवाली मूर्ती बघायला. चला आता पहिला दहावी बाप्पा खेतवाडीचा दहावी गल्ली.
खालून जाऊया कोण नाही.
बाप्पा चालले चालले गल्ली बाप्पा खेतवाडीचा मस्त मूर्ती आहे. बाप्पा खेतवाडीचा सुद्धा बघून झालाय आपला, पाठीच मूर्ती आहे. आता आम्ही चाललो आहोत आता मुंबईचा महाराजा ना, आता मुंबईचा महाराजा आमचे मार्गदर्शक सचिन धिंडले आम्हाला घेऊन जात आहेत.
तेच आमचं करता आणि तेच आमचं धरता.
हा
ए मी कोणाचा धरत बिरत नाही, समजला काय?
आता आम्ही चाललोय मुंबईचा महाराजा. इथे जवळच आहे काय? अरे मुंबईचा महाराजा झाल्यानंतर
मग आपण नाही.
घरी
दहावी नववी गल्ली.
हा मुंबईचा महाराजा इथे आहे.
हा
मुंबईचा महाराजा बघा इथेच,
मुंबईचा महाराज झाल्यानंतर ना आपण
अंधेरीचा राजा.
नाही
मुंबईचा महाराजा. कशाला स्वतःला त्रास करून घेतो रे बाबा. मुंबईचा महाराजा ही मूर्ती बघण्यासाठी आम्ही खास आलो आहे. कल्की अवतारात,
हे लोक ना, हे लोक उद्या सकाळी बघशील ना, कमसे कम पन पन्नास ते पंच्याहत्तर असे भेटतील तुला इकडे.
कल कल कल्की अवतारामध्ये आम्ही बघतो आपण ही मूर्ती. सत्तेचाळीस फुटाची मूर्ती आहे.
खेतवाडी अकरा नंबर गल्ली.
खेतवाडी अकरा नंबर गल्ली, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, मुंबईचा महाराजा. आता आपण बघूया. हा एंट्रन्स आहे. बाबो
विष्णूचे दहा अवतार दिले तुला
बघा मूर्ती बघा.
इथे इथेच येतो फोटो.
हा तो काय वरती ठेवला तो
मोबाईलमध्ये तुम्हाला लहान दिसत असेल, पण अक्षरता खूप मोठी आहे. तुझ्या मेवणीने कुठलं चित्र काढलं?
तो बघ वरती ठेवला.
तो ना पहिला पहिलं पहिली पहिला जो चित्र काढलाय वरून झूम होतोय की नाही, हा पहिलं चित्र ते ह्याच्या मेवणीने काढलंय.
पहिला पहिला
मेवणीचं नाव सांगावे जरा.
सुरेखा सोनवणे.
त्याच्या मेवणीने तो पहिलं चित्र काढलंय, तो इथे ठेवलंय. मूर्ती बघा सत्तेचाळीस फूट,
जरा काढून घ्या.
सुंदर मूर्ती. मित्रांनो तुम्ही बघितली असेल ही मूर्ती, सत्तेचाळीस फुटाची मूर्ती आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी मूर्ती आहे. आता आम्ही जात आहोत, ही मूर्ती बघित बघून झाली तर आम्ही जात आहोत खंबाटाचा कुठला रे खंबाटा लेनला, खेतवाडी, अच्छा खंबाटा लेन, खेतवाडीचा महाराजा,
खंबाटा लेन, खंबाटा खंबाटा लेन. ए सापचोर
खेतवाडीचा महाराजा. ती छत्तीस, ती पण मूर्ती खूप मोठी आहे, अडतीस फुटाची मूर्ती आहे ती.
अडतीस फूट आहे ती.
ह्याच्या पहिला आपण बघितली ती छत्तीस छत्तीस फुटाची होती, आता अडतीस फुटाची आहे आणि सत्तेचाळीस फुटाची आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी उंच मूर्ती ही आहे.
पण अगोदर बघितली छत्तीस नाही पस्तीस होती.
छत्तीस फुटाची. मुंबईचा महाराजा, अकरावी गल्ली, खेतवाडी, कल्कीच्या रूपामध्ये मस्त मूर्ती. ही मूर्ती बघण्यासाठी मी खास याच्या मागे लागलेलो.
हे ना लागला ना.
मला ही मूर्ती बघायची आहे करून बोललेलो.
हा
आता मूर्ती बघितली, आता आपण जाऊया खंबाटा लेनला. खेतवाडीचा महाराजा, छत्तीस अडतीस फुटाची मूर्ती आहे, ती बघूया. मग तिथून आपण डायरेक्ट घरी, तिथून डायरेक्ट आम्ही गणपती बाप्पा मोरया, डायरेक्ट
हम्म गणपती बाप्पा मोरया.
पुढच्या वर्षी लवकर जाईल.
मालाडला. आता डायरेक्ट मालाडला जाऊ. आज रात्री परत मालाडचं शूट करू आम्ही. मालाडचे सगळे गणपती दाखवतो, ते पुढच्या व्हिडिओमध्ये येतीलच. चलो मित्रांनो, आता आम्ही जातो, प्लॅन चेंज झालाय परत. आता आम्ही जातोय खेतवाडीचा गणराज, बारावी गल्ली.
गणराज
खेतवाडीचा गणराज बारावी गल्ली, इथे आलेलो ना आपण. हा बघा, हा बघा खेतवाडीचा गणराज बारावी गल्ली.
हे चल आता ते
त्याच्यानंतर आम्ही जाऊच खेतवा खेतवाडीचा महाराजा, जे आम्ही बोलत होतो अडतीस फुटाची. खेतवाडीचा गणराज बारावी गल्ली. आता आता कुठे?
जायला किती लटकवले देखो.
आता ह्याचं झालं, आता कुठे रे?
मड आले,
आता मड आयलंड.
मड आले नाही लागले.
<laughs> ह्याला मड आयलंड बोलतो.
खंबाटा लेणी
आता खंबाटा लेन, खंबाटा लेन खेतवाडीचा
महाराजा,
महाराजा, खेतवाडीचा महाराजाला चाललोय आपण. मित्रांनो, आता आम्ही आलोय खंबाटा लेनचा गणपती ना, खंबा खंबाटा लेन,
खेतवाडीचा राजा.
खंबाटा लेन खेतवाडीचा राजा, त्याची मूर्ती जी माझा मित्र आपला म्हणजे सचिन धिंडले मार्गदर्शक बोलत होता, छत्तीस फुटाची, छत्तीस का अडतीस, अडतीस फुटाची मूर्ती.
अडतीस
भयो भयो मूर्ती बघा,
कृष् कृष्णा पाटील यांची मूर्ती होती.
कृष्णा पाटील यांची अडतीस फुटाची मूर्ती.
कृणाल पाटील आहे.
कृणा पाटील, कृष्णा पाटील बोललो मी, कृष्णा कुणाल पाटील यांची अडतीस फुटाची मूर्ती,
बापरे.
खंबाटा लेन खेतवाडीचा राजा. मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे अजून एक मूर्ती बघायची आम्हाला. इथून नाही, मगाशी बोललो तो मालाडला जायचं, पण माझ्या मित्राच्या डोक्यात परत एक प्लॅन आला. हाच तो आमचा मार्गदर्शक बोलतोय अजून एक मूर्ती आहे ती बघायची, त्याच्यानंतर आपण मालाडला जायचं. कुठली? डॉक्टर बर्फानी.
तुझी गांड.
माझी का
कामाठीपुराचा बाप्पा बर्फाने,
कामाठीपुराचा बाप्पा बर्फानी बोलतो, ही पण खूप सुंदर मूर्ती आहे बोलतो, बघण्यासारखी आहे, म्हणून आम्ही तिकडे चाललोय. आता आपण जातोय कामाठीपुराचा बर्फानी हा गणपती बघायला.
बाप्पा बर्फाने.
हा कामाठीपुराचा बाप्पा बर्फानी ही मूर्ती बघायला चाललोय. त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट घरी जाऊ, कारण की आता खूप दमलो.
हा ही ही शेवटची मूर्ती आहे.
बघा आता ही ही फायनल, ही शेवटची मूर्ती आहे. नंतर आम्ही डायरेक्ट मालाडला घरी जाणार आहोत. फायनली आम्ही लोकेशनवर लोकेशनवर पोहोचलो आहोत. कामाठीपुराचा बाप्पा बर्फानी ही मूर्ती बघण्यासाठी आम्ही एवढ्या लांबपर्यंत परत आलो. घरी जाणार होतो, परत आम्ही आलो ही एक मूर्ती बघण्यासाठी.
हो बघू आता मूर्ती आपण बघूया.
चला ओपन करताय.
ही एक मूर्ती बघण्यासाठी मूर्तिकार अरुण दत्ते, अरुण दाते. मूर्ती बघा काय जबरदस्त मूर्ती आहे.
मूर्ती तशी बनवली.
मित्रांनो, ही मूर्ती बघितली, पस्तीस फुटाची मूर्ती आहे. अरुण दाते यांनी मूर्ती मूर्ती घडवली आहे. कामाठीपुराचा बाप्पा बर्फानी. किती फुटाची मूर्ती आहे?
किती फुटाची मूर्ती आहे? पस्तीस.
पस्तीस फुटाची मूर्ती आहे. बघून खूप छान वाटलं मित्रांनो.
घेऊन
अशा प्र अशा प्रकारे आपले सगळे गणपती बघून झाले आहेत. लास्ट
ए वीस वीस वाले तीन घे, म्हणजे कसं असं टाइम टाइम घेऊ शकतो.
अशा प्रकारे आमचे सगळे गणपती बघून झाले आहेत. आता आम्ही चाललो इथून डायरेक्ट मालाड घरी.
सांताक्रूजचा महाराजा बघायला.
नाही नाही घरी. सांताक्रूजचा महाराज आम्ही बघितला. आता आम्ही डायरेक्ट इथून चाललोय मालाडला, घरी चाललोय. आज रात्रीसुद्धा जायचं मालाडचे सगळे गणपती बघायचे आज नाईटला. त्याचे व्हिडिओ तुम्हाला दुस त्याची सुद्धा आपण व्हिडिओ बनवूया. विचार चालू आहे नाही बनवायचं की नाही असा, पण बनवूया, वेळ भेटला तर बनवूया मालाडला गणपतीचे. हे ह्या गणपतीची व्हिडिओ आपण नक्की बनवून टाकणार आहोत. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.